नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एका महाराष्ट्र शासनाची गव्हर्नमेंटची नोकरीची संधी असणार आहे त्याच जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती मी सांगणार आहे. तेथे बघा, महाराष्ट्र शासनाकडून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांच्यासाठी ही पदभरती असणार आहे. गट ड संवर्गातील जे काही पदे असणार आहेत त्याच पदांची भरती यामध्ये असणार आहे. त्याचीच माहिती पुस्तिका जी काही आहे त्या माहिती पुस्तिका तुम्हाला सविस्तर समजून सांगणार आहे. कोणकोणते पदे असणार आहेत, अर्ज कसा करायचा, किती जागा असणार आहे टोटल, सर्व सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी तुम्हाला 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला डिटेलमध्ये जाहिरात काय असणार आहे बघूया. तर मित्रांनो, या जाहिरातीसाठी एकूण जे पदे असणार आहेत ते इथे बघा, पदांची संख्या इथे मेन्शन केली. एकूण जे पदे असणार आहेत 153 153 पदांसाठी इथे टोटल जागा असणार आहे. त्यासाठी पदे कोणकोणते असणार आहे, टोटल जवळपास 13 ते 14 वेगवेगळी पदे असणार आहे. गट ड संवर्गाची ही सर्व पदे यामध्ये असणार आहेत. त्यासाठी पहिलं जे पद असणार आहे ते बघा, कक्षसेवक हे पहिलं पद असणार आहे. त्याचबरोबर यासाठी पगार जो असणार आहे तुम्हाला 15,000 पासून 47,600 इतका पगार असणार आहे. पदसंख्या जी असणार आहे 123 पदे यामध्ये असणार आहेत. कक्षसेवक यासाठी सर्वात जास्त पदे यामध्ये असणार आहेत. दुसरं जे पद आहे बाह्य रुग्ण विभाग सेवक यासाठी सुद्धा 9 जागा असणार आहेत. त्याचबरोबर शिपाईसाठी 3 जागा असणार आहेत, माळीसाठी 1 जागा, पंप सहवर्तीसाठी 1 जागा, त्याचबरोबर क्ष किरण सेवक ह्यासाठी 1 जागा, त्याचबरोबर इतर ज्या जागा असणार आहेत सर्व जागांबद्दल सविस्तर माहिती त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा सेवक 2 जागा, त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचारी 2 जागा, रुग्णपटवाहक त्यासाठी 1 जागा, त्याचबरोबर सहाय्यक स्वयंपाकी 3 जागा, परिचारिका जेवण विभाग सेवक 3 जागा, भंडार सेवक 2 जागा, त्याचबरोबर पोस्टमार्टम रूम परिचर त्यासाठी टोटल 2 जागा. अशा टोटल तुम्हाला 153 जागांचा समावेश यामध्ये असणार आहेत. सर्व जागांसाठी मित्रांनो पे स्केल जो असणार आहे, पगार जो असणार आहे 15,000 पासून 47,600 इतका तुमचा पे स्केल यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते आपण बघूया. शैक्षणिक पात्रतेबाबत सविस्तर माहिती इथे प्रोव्हाइड केली आहे. इथे बघा, कक्षसेवक जे काही पद असणार आहे माध्यमिक शालांत उत्तीर्ण म्हणजे तुम्हाला इथे 10वी लागणार आहे. तुमची 10वी झाली असेल, तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इतर सर्व जे काही पदे आहे त्या सर्व पदांसाठी सेम शैक्षणिक अर्हता इथे लागणार आहे. सेम तुम्हाला 10वी पास, जर तुम्ही 10वी पास असाल तर यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर स्वयंपाकी हे जे पद असणार आहे यासाठी मात्र तुम्हाला 10वी पास, त्याचबरोबर तसेच कमीत कमी 1 वर्षाचे नोंदणीकृत व्यावसायिक धारकाचे स्वयंपाक येत असल्याचे अनुभवाचे जे काही प्रमाणपत्र असणार आहे हे तुम्हाला स्वयंपाकी या पदासाठी लागणार आहे. बाकी सर्व इतर पदांसाठी तुम्हाला फक्त आणि फक्त 10वी लागणार आहे यासाठी. त्याचमुळे एक चांगली संधी असणार आहे. गट ड संवर्गाचे हे सर्व पदे असणार आहेत. त्याचबरोबर यासाठी तुमची एज लिमिट काय लागणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. तर वयोमर्यादेबाबत सविस्तर माहिती त्यांनी ती प्रोव्हाइड केली आहे. ओपन कॅटेगरी जी असणार आहे त्यासाठी कमीत कमी 18, जास्तीत जास्त 38 वर्ष.
हे ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी इथे बघा 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. इथे त्यांनी एज रिलॅक्सेशनबाबत सविस्तर माहितीसुद्धा दिली आहे. जनरल, अनरिझर्व, ओपन कॅटेगरीसाठी 38 वर्ष मॅक्सिमम. त्याचबरोबर SC, ST, त्याचबरोबर VJNT, NT 1, NT 2, NT 3, OBC, SBC ह्यासाठी सर्व कॅटेगरीसाठी 43 वर्ष हे मॅक्सिमम तुम्हाला कॅटेगरीची रिलॅक्सेशन देण्यात येणार आहे. त्यानंतर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, यामध्ये तुमची निवड कशा प्रकारे होणार ते आपण बघूया. निवडमध्ये तुमचे एक मित्रांनो कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. यामध्ये तुम्हाला जे काही सब्जेक्ट असणार आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या चार विषयांवरती तुम्हाला टोटल 200 गुणांची, एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. ही जी परीक्षा घेणार आहे TCS ही परीक्षा घेणार तुमची आहे. याच परीक्षेबाबत सुद्धा सविस्तर माहिती ते त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती लवकरच पब्लिश करतील. त्यानंतर तुमची अंतिम गुणांची मेरिट लिस्ट लागेल. मेरिट लिस्टनंतर तुमचं यामध्ये सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्यानंतर यासाठी अर्ज कुठे करायचा ते आता बघूया. अर्ज हा मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. इथे बघा अर्धवट भरलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचबरोबर तुम्ही कुरिअरने पाठवला अर्ज किंवा पोस्टाने पाठवला तो सुद्धा तुमचा स्वीकारला जाणार नाही आहे. अर्ज हा फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. ही जी असणारी अर्जाची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर अर्जासाठी फी किती लागणार आहे, फीबाबत सुद्धा सविस्तर माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केलेली आहे. अर्जासोबत खुल्या प्रवर्गासाठी ओपन कॅटेगरीसाठी फी जी असणार आहे 1000 रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही मागासवर्गीय प्रवर्ग असणार आहे किंवा अनाथ किंवा दिव्यांगांसाठी 900 रुपये फी इथे स्वीकारली जाणार आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क ही नॉन रिफंडेबल असणार आहे. मित्रांनो इथे बघा नॉन रिफंडेबल ही परीक्षा फी असणार आहे. त्याचमुळे तुम्ही अर्ज भरण्यापूर्वी ही PDF एकदा सविस्तर वाचा. ही जी PDF असणार आहे मित्रांनो टोटल जी असणार आहे ही 40 पेजेसची असणार आहे. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही मोजकेच मुद्द्यांबाबत सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामुळे ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सविस्तर 40 पानांची जी काही PDF असणार आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करा. अर्ज करण्यापूर्वी ही PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्यानंतर आता काही इम्पॉर्टंट डेट्स असणारे, इम्पॉर्टंट तारखा असणारे त्याबाबत सविस्तर माहिती घेऊया. तर इथे या इम्पॉर्टंट डेट्स असणारे अर्ज कधीपासून सुरू झालेला आहे. अर्ज मित्रांनो 22/10/2025 म्हणजेच मित्रांनो अर्ज हे तुमचे 22 ऑक्टोबरपासून सुरू झालेले आहेत. शेवटची जी तारीख असणार आहे ते असणार आहे 12/11/2025, 12 नोव्हेंबर 2025 रोजी अर्जाला शेवटची तारीख असणार आहे. त्याच तारखेला तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज मात्र सबमिट करायचा आहे. अर्जाची वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, हीच असणार आहे अर्जाची ऑफिशियल वेबसाईट. तर अशा प्रकारे ही जाहिरात मित्रांनो आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.